नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय अकरावं, निहकर्मी पतिव्रता कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत तेरा ते पंधरा. कबीर एक रामाचीच इच्छा का करावी ते सांगतायत. दोहा ऐकूयात तेरावा.
आसा एक जे राम की जुग जुग पुरवैया, ते पाडल क्यों रे रहे बसे जो चंदन पा. आसा एक जे राम की जुग जुग पुरवैया, ते पाडल क्यों रे रहे बसे जो चंदन पा.
अर्थ, रामप्राप्ती जर करून घ्यायची आहे तर एकच आशा खरी आशा आहे. ही आशा युगायुगाची परमात्म प्राप्तीची इच्छा पूर्ण करते. चंदनाच्या झाडाशेजारी राहणारं पाटल वगैरे सामान्य वृक्षसुद्धा सुगंधित होतात. म्हणजे एका प्रभूची जर आशा असेल तर इतर इच्छा ह्या राहतच नाहीत. कबीर सांगतात की एका रामाचीच इच्छा करावी. आता आशा जर पुनर्जन्माच्या खोड्यात अडकवत असेल तर तर रामाची तरी आशा का करावी? तीही कारण एक आशाच आहे. पण अशी शंका घेऊ नका, कारण एक रामाची इच्छा अशी आहे की ती जीवाची जन्मोजन्मींची परमात्म प्राप्तीची इच्छा पूर्ण करते. कबीर चंदन वृक्षाचं उदाहरण देतात. सामान्य वृक्षांना कितीही वाटलं तरी ते सुगंधित होणार नाही, पण तेच जर चंदनाच्या झाडाजवळ असतील तर तेही सुगंधित होतात. तसंच जीवाला सुद्धा परमात्मा कधी भेटेल अशी स्थिती नाही, पण तो जर रामाची इच्छा करेल तर मात्र त्याला परमात्मा प्राप्तीची काही आशा आहे, नाहीतर जन्ममृत्यूच्या खोड्यात पुन्हा पुन्हा फिरत राहावंच लागणार आहे. आपण आता ऐकूयात मराठी साखी.
आशा एक करी रामाची पुरवी युगांची आस, पाटल वृक्ष ही होई सुगंधित भजे जर चंदना.
आशा एक करी रामाची, पुरवी युगांची आस. पाटल वृक्ष ही होई सुगंधित, भजे जर चंदनास.
पुढचा दोहा ऐकूयात, चौदावा.
जे मन लागे राम सो, तै निरबोल्या जाई. तूरा दुह दुखी बाजना, न्याय तमाचे खाई. जे मन लागे राम सो, तौ निरबोल्या जाई. तूरा दुहमुखी बाजना, न्याय तमाचे खाई.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. निर्बोल्या म्हणजे निर्वाह होईल, मुक्ती होईल. न्यायी उचित समान, बाजणा वाजवल्यामुळे, तुरा ढोल. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जर जीवाचं मन परमात्म्यात आसक्त होईल तर त्याचा निर्वाह होऊ शकेल, पण जर तो ईश्वराव्यतिरिक्त अन्य ध्यान करेल तर मात्र त्याला दोन मुखांनी वाजत असणाऱ्या ढोलाला हाताचे प्रहार सहन करावे लागतात. त्याचप्रमाणे सांसारिक दुःख भोगावी लागतील. मन जर रामाशी अनन्य झालं तर मुक्ती प्राप्त होईल. राम त्या भक्ताला आपल्यात मिसळून घेईल आणि मग पुन्हा त्या मृत्यूलोकीचं द्वार ठोठावंच लागणार नाही. त्यासाठी मुखाने एका रामाच्याच नावाचं उच्चारण करायला हवं. रामाव्यतिरिक्त अनेक इच्छा करणारा मनुष्य म्हणजे दोन्ही बाजूंनी वाजवणारा ढोल. ढोल दोन्हीही बाजूला हातांनी थापट्या मारून वाजवला जातो आणि त्या ढोलाला जसे दोन्ही बाजूंनी केलेले प्रहार सहन करावे लागतात, त्याचप्रमाणे अनेक इच्छा करणाऱ्याला काळाचे प्रहार झेलावेच लागतात. मराठी साखी ऐकूयात.
रामामध्ये मन लागता, मुक्ती प्रत तू जाई. नाही तर ढोला समथपडा, तू काळाच्या खाई. रामामध्ये मन लागता, मुक्ती प्रत तू जाई. नाही तर ढोला समथपडा, तू काळाच्या खाई.
पुढचा पंधरावा दोहा ऐकूयात.
कबीर कलिजुग आय करी किये बहुत कमी, जिन दिल बंधी कसू ते सुख सोवनची. कबीर कलिजुग आय करी किये बहुत कमी, जिन दिल बंधे कसू ते सुख सोवेनची.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. बहुतक म्हणजे अनेक, मीत साथी किंवा प्रेमी, नचित निश्चित. अर्थ ऐकूयात दोह्याचा. कबीर म्हणतात की कलियुगात जन्म घेऊन मनुष्य अनेक मित्र करतो, म्हणजे अनेक सांसारिक आकर्षणामध्ये वेढला जातो. परंतु ज्यांचं मन त्या एका परमात्म्याशी निगडीत आहे तेच निश्चिंत होऊन सुखाची झोप घेतात. मीत म्हणजे साथी. कलियुगात जन्माला येऊन मनुष्य अनेक साथी करतो, म्हणजेच अनेक सांसारिक आकर्षणामध्ये तो वेढला जातो, अनेक इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी धावत राहतो आणि धावता धावता दमछाक होते, पण इच्छा काही पूर्ण होत नाहीत. मग त्याला सुखाची झोप तरी कशी मिळणार? पण सर्व इच्छांचा त्याग करून एक रामाचीच इच्छा मनी धरली तर मात्र त्याला सुखाची झोप लागते. कारण रामाची इच्छा मनात धरली की इतर इच्छाच नाहीशा होतात. आता आपण ऐकूयात मराठी साखी आणि ह्याबरोबरच आपला आजचा भागही इथे संपवूयात.
कलियुगामध्ये जन्म घेऊनी आशा केल्यानेक, सुखाची मग झोप कैची रे मनात रामन एक. कलियुगामध्ये जन्म घेऊनी आशा केल्यानेक, सुखाची मग झोप कैची रे मनात रामन एक.